बोधीवृक्ष फाउंडेशन सोलापूर आणि लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनल यांच्या संयुक्त विद्यमाने चॅनलचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी सूरज थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त सदर बाजार पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर यांच्या हस्ते पिंपळाचे रोपटे लावून वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण करून ते जतन करणे किती महत्त्वाचे आणि काळाची गरज आहे याबद्दल वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर यांनी महत्त्व सांगितले. बोधीवृक्ष फाउंडेशनचे अमोल वाघमारे आणि चॅनलचे मुख्य संपादक संगाप्पा कांबळे यांनीही झाडाचे महत्त्व आणि गरज याबद्दल माहिती दिली. या प्रसंगी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक भोलेनाथ अहिवळे, सहाय्यक फौजदार मडवळे, लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनलचे मुख्य संपादक संगाप्पा कांबळे, बोधीवृक्ष फाउंडेशनचे अमोल वाघमारे, धाराशिव जिल्हा प्रतिनिधी सूरज थोरात, मासाहेब कॅब संस्थेचे जिल्हाध्यक्ष यासीन शेख, सचिव रणजित महामुनी, विशाल शिंदे, सिद्धार्थ माने यांची प्रमुख उपस्थिती होती.